प्रचाराचा नारळ कुठला आहे खर तर विधानसभा लोकसभा आणि आता महानगरपालिका प्रत्येक प्रचाराचा नारळ आमचा किती जोरदार असतो हे तुम्हाला इथल्या संख्येवरनं कळेल इथे एकही व्यक्ती तुम्हाला बोलवलं गेलं नाहीये पण स्वतःहून सत्यशे लोक गेलेत तसे आलेले आहे प्रचाराचा नारळ म्हणजे ही विजयाची ज़ नांदी या प्रक्रियेचे अभिवादन करून हार हाला अर्पण करून आज आम्ही विजया संकल्पाची या ठिकाणी उद्घाटन सोहळा आज गेलेला आहे आज आपण भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणावर करतोय छत्रपतींना अभिवादन केलेलं आहे आणि राम मंदिरामध्ये जाऊनही राम मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन करून नारळ वाढून भगुनाथ भदुनाथ महाराजांच्या मंदिरातून नारळ वाढून या ठिकाणी आम्ही चारही उमेदवारांना विजयी करावा अशी प्रार्थना करून या प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आज तुम्ही पाहत आहात एवढा जनसमुदाय हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे या ठिकाणी कुणालाही पैसे देऊन किंवा फुकन देऊन या ठिकाणी बोलवलेलं नाहीये हे सगळे या मॅसेज वरती आलेले आहे जसे समजून हा भारतीय जनता पार्टीचा खरा कार्यकर्ता आपल्याला या चारही बाजूने तुम्हाला पाहायला मिळत आणि हेच कार्यकर्त्यांच्या दौऱ्यावरती आम्ही चारही नगरसेवक पदावरती जाऊ तेवढा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो त्यांना माहिती आहे की आपण कुणाला बोलवलं काय केलं तरी ते येणार नाही म्हणून रात्रीचे अकरा अकरा वाजता कुपन वाटतात प्रेशर कुकर वाटतात आणि आमच्या सभेला या आपला नारळ पडायला या पैसे देऊन त्या ठिकाणी त्या लोक बनवले जातात त्याला त्याग जा आणि समर्पण कळलं नाही अशी लोक पळून गेल्यामुळं त्यांच्यावर त्या जनतेचा विश्वास उडाल्यामुळं ही वेळ त्यांच्यावरती आज आलेली आहे विकासाच्या मुद्द्यावरती ही तर निवडणूक आहे तुम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला उभे राहिले तर समोरच्या बाजूला मेट्रोचं काम पूर्ण होत आलं आहे म्हणजे जे स्वप्न या विरोधकांनी मेट्रो अंडरग्राउंड की ओव्हरहेड दाखवलं ते आम्ही प्रत्यक्षात उतरवलेलं आहे बाय या पाणी योजनेचं पण या ठिकाणी निका काम पूर्ण आलेलं आहे म्हणजे बऱ्याच भागात एक काम आमचं पूर्ण आलेलं आहे आणि एम एन जेलच्या इतके मुद्दे आहेत की आम्हाला विरोधकांवर टीका करायला सुद्धा वेळ नाही एवढे विकासाचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आणि निवडणूक जिंकणार महिलांच्या बेसिक गरजा ज्या काही आहेत त्या आम्ही आहे महिलांची सुरक्षा प्रामुख्याने आता ती जाणवते महिलांची सुरक्षेवर आम्ही भरपूर काम करणार आहे आणि तिथून पुढची महिला ते रात्री सुद्धा बेधडकपणे जाऊ शकते न बाळगता राहू शकते हाच एक विजन आहे आणि येणाऱ्या सोळा तारखेला या ठिकाणी भाजपचे चारही उमेदवार शिवाजी महाराजांच्यासाठी नथमस्तक तुझ्याही होऊन नथमस्तक होणार आहोत ही पाहिजे अपुद्धी पार्टी करून दाखवलं जात आहे पण आमच्याकडे महिलांना कुठलाही आम्ही दाखवलं जात नाही स्वच्छेने महिला त्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या कुणालाही बोलवलेलं नाही स्वतःहून बीजेपीचा कार्यकर्ता बीजेपीची महिला कार्यकर्ता युवक कार्यकर्ता हजर झालेले आज आम्ही आमच्या प्रचाराचा नारा फोडलेला आहे नक्कीच राहणार कारण आम्ही काय कोणाला आम्ही दाखवून लाडके बहिणीचा उद्देश केलेला नाहीये हे आमचे घरातली माणसं आहेत आणि घरातली माणसं घरातल्या माणसांना साथ देतात